लहानपणापासून रेल्वेचा प्रवास आपल्या मनावर बिंबवला जातो आणि खरंच जितका तो रंगवून आपल्याला सांगितला जातो तितकाच तो भन्नाट असतो. इतका की आपण ज्या स्टेशनला जातो तिथं आधी आपलं लक्ष नावाच्या पाटीवर जातं. पण तुम्ही कधी विचार केलाय का, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर नाव काळ्या अक्षरात पिवळ्या बोर्डवर का लिहिलं जातं? तर हे फक्त डिझाईनसाठी नाही, तर प्रवाशांची आणि लोको पायलट्सची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आहे. पिवळा रंग डोळ्यांचं लक्ष वेधतो आणि दूरवरूनही पटकन दिसतो. त्यामुळं लोको पायलट्सना स्टेशन दिसताच ब्रेक लावण्याची किंवा वेग कमी करण्याची तयारी करता येते. काळ्या अक्षरांचा वापर उच्च कॉन्ट्रास्ट तयार करतो, ज्यामुळे अक्षरं दुरूनही सहज वाचता येतात, अगदी रात्री, धुक्यात किंवा पावसातही. बरं, फक्त भारतात नाही तर जगभरात सार्वजनिक वाहतुकीत पिवळा रंग वापरला जातो, जसा स्कूल बस, रस्त्यावरील चेतावणी बोर्ड. मेंदूला सतर्क ठेवणारा हा रंग प्रवाशांनाही आणि लोको पायलट्सनाही तात्काळ लक्ष देण्यास प्रवृत्त करतो. पूर्वी विविध रंग वापरले जात होते, पण अभ्यासानंतर आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं पिवळा रंग कायम राखला गेला. म्हणजेच प्रत्येक पिवळा बोर्ड फक्त स्टेशनचं नाव दाखवत नाही, तर तुमच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा आहे. आहे ना गंमत? मग लक्षात ठेवण्यासाठी आजच ही रील सेव्ह करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचंकायमहाराष्ट्र.